मोडनिंब शहराला आष्टीच्या तलावातून पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा केला जातोय, पण तळ्यात पाणी असूनही केवळ नियोजन शून्य कारभार आणि इतर तांत्रिक अडचणीमुळे नळाला आठवड्याला पाणी येत असल्याने मोडनिंबकरांमधून तीव्र नाराजीचे सूर ऐकायला मिळत असून सध्या पाणी टंचाईच्या झळा मोडनिंबकरांना सोसाव्या लागत आहेत. यावर्षी पाऊस कमी झाल्याने मोडनिंब शहरातील काही भागातील बोरवेल पाण्याअभावी बंद पडले आहेत, तर काही भागातील बोरवेल बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यातच मागील काही महिन्यापूर्वीच मोडनिंबच्या वड्याला उजनीतील पाणी सोडण्यात येईल असे आश्वासन राजकीय नेते मंडळींनी दिले होते, मात्र ते आश्वासन कोरडेच निघाले. दरवर्षी मोडनिंबच्या वड्याला पाय धुण्यासाठी येतो म्हणत आश्वासन दिले जाते, पण पाणी येत नाही आणि सोडले तर बंधारा भरायच्या आतच बंद केले जाते. यावर्षी पाऊस कमी झाल्याने बंधाऱ्यात पाणी सोडले जाईल असे सांगितले गेले, मात्र पाणी आलेच नाही. ते कुठे जिरले असा प्रश्न मोडनिंबकर विचारत आहेत. एकीकडे ओढ्याला पाणी न आल्याने भूगर्भातील पाणी पातळी कमी झाल्याने बोरवेल आटू लागले आहेत, मात्र दुसरीकडे युवती तलावात पाणी असूनही नियोजनशून्य कारभारामुळे पाणी तब्बल आठवड्यातून एकदा येऊ लागले आहे. मोडनिंबकरांच्या या मूलभूत गरजेकडे लक्ष देण्याऐवजी रस्ते, पेवर ब्लॉक, रात्रीतच सौर स्ट्रीट लाईट बसवणे, गटारी बनवणे आदी कामे करण्याकडे व या कामातून काय आणि किती मिळवायचे याकडेच लक्ष असल्याची चर्चा मोडनिंबमधील नागरिकांमधून होते. मोडनिंबला आठवड्यातून एकदा पाणीपुरवठा होत असल्याने मोडनिंबमधून सध्या तीव्र नाराजीचे सूर ऐकायला मिळत असून पाण्याचे योग्य नियोजन करावे, मोडनिंबकरांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका आणि कोणी पाणीपुरवठ्याबाबत काही बोलत नसले तरी सर्व काही आलबेल आहे असे सत्ताधाऱ्यांनी समजू नये. अशा प्रकारचे विस्कळीत झालेल्या पाणीपुरवठ्याच्या बाबत जयवंत समुद्र यांनी grampanchayat ला पत्र लिहून सत्ताधाऱ्यांचे कान टोचले आहेत. आता या मागणीवरून पत्रावरून तरी पाणीपुरवठा सुरळीत होणार की नाही याबाबत मोडनिंबकरांमध्ये चर्चा सुरू आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.